ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील मोबाईलचे दुकान फोडून चोरट्याने 54 नवीन मोबाईल आणि एक जुना मोबाईल असे 23,95,000 रुपये किमतीचे 55 मोबाईल चोरून नेल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील 20 वर्षीय आरोपीला गुन्हे शाखा कक्ष 2ने अटक केली आहे. हा तरुण उरण फुंडे येथील राहणारा असून त्याला न्यायालयात हजर केले असता 23 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलिसांनी दिली. शंकर हजारे हे कोळेश्वर चौक पनवेल येथे राहत असून त्यांचा पुजारा telecom shop number 3, Riddhi Siddhi plaza, Uran Naka, Koleshwar Chowk, Panvel येथे मोबाईल विक्रीचा व्यवसाय आहे. 18 नोव्हेंबर रोजी रात्री त्यांनी दुकान 10:30 वाजता बंद केले. यावेळी काम करणारा मुलगा आणि ते दोघेही घरी गेले. 19 नोव्हेंबर रोजी 7च्या सुमारास इमारतीमधील वॉचमॅन त्यांच्या घरी आला आणि कुणीतरी दुकानाचे शटर तोडले असल्याचे सांगितले. हजारे तात्काळ दुकानात गेले असता दुकानाचे शटर बाहेर असलेले लोखंडी सेफ्टी गेट आणि आतील लोखंडी शटरचे सर्व लॉक कापलेले दिसून आले. त्यांनी दुकानात पाहिले असता 54 नवीन मोबाईल आणि एक जुना मोबाईल असे 23,95,163 रुपयांचे 55 मोबाईल चोरीला गेले असल्याचे त्यांना दिसून आले. पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. यातील आरोपी हा नवी मुंबईतील एका कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेत आहे. त्याने कॉलेजची फी भरण्यासाठी मोबाईलची चोरी केली असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. गुन्हे शाखा कक्ष 2ने आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून तब्बल 41 मोबाईल हस्तगत करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 27 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कॉलेजची फी भरण्यासाठी तरुणाने निवडलेला हा मार्ग चुकीचा असून कोणीही असे कृत्य करू नये असे आवाहन करण्यात येत आहे.